नमस्कार मित्रांनो, Mansanskarमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या धावपळीच्या जगामध्ये मनशांती ही फार महत्त्वाची आहे. मनशांती मिळवण्यासाठी आपले प्रयत्न फार कमी पडतात. तर मनशांती म्हणजे त्यालाच आपण माइंडफुलनेस असं म्हणतो. ते अचीव्ह करण्यासाठी काही मेथड्स आहेत आणि त्यातली सर्वात प्रभावी मेथड आहे ती म्हणजे meditation, त्यालाच आपण ध्यान असं म्हणतो. तर या ध्यानाबद्दल आज आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. सगळ्यात अगोदर तर ध्यान म्हणजे काय याचं उत्तर आपण बघूयात. तर ध्यान म्हणजे सतत बडबड करणाऱ्या आपल्या अस्वस्थ मनाला शांत करणे. आपल्या मनामध्ये सतत विचार चालू असतात, अगणित विचार येतात, विचारांचे प्रवाह येतात. तर ती जी बडबड आहे आपल्या मनामध्ये चाललेली, त्याला शांत करणे म्हणजे ध्यान लावणे होय. आणि त्यासाठी जी सुरुवात आपल्याला करावी लागते ती आपल्या श्वासापासून करावी लागते. ध्यान लावण्याची पद्धत ही अतिशय सोपी आहे. जर आपण या ठिकाणी पद्धत सांगायची म्हटलं तर आपण ध्यान कसं करावं, सगळ्यात अगोदर तर आपले डोळे बंद करावेत आणि आपला जो नैसर्गिक श्वास घेण्याची पद्धत आहे, श्वास आतमध्ये घेणे आणि श्वास बाहेर सोडणे, या फक्त दोन प्रोसेसवरच आपलं पूर्ण लक्ष केंद्रित करायचं आहे. तसं हे अवघड आहे. सुरुवातीला ज्यावेळेस आपण ध्यानाला बसतो त्यावेळेस आपल्या मनातले विचार जात नाहीत, पण सरावाने हे शक्य होतं. एक अगदी सुरुवातीला 5 सेकंद, 10 सेकंद, 15 सेकंद, अर्धा मिनिट, 1 मिनिट जरी तुम्ही हे करू शकलात तरी तुम्ही योग्य ट्रॅकवर आहात. आणि मग कालांतराने जसं जसं तुम्ही प्रॅक्टिस कराल तसं तसं 1 मिनिटाचे 2 मिनिट, 2चे 3, 3चे 5 मिनिट, 10 मिनिट असं ध्यानाची जी वेळ आहे ती तुम्ही वाढवू शकतात. तर डोळे बंद करून आपला जो नैसर्गिक श्वास आहे, म्हणजे श्वास आतमध्ये घेणे आणि श्वास बाहेर सोडणे, त्याच्यावर फक्त तुम्हाला लक्ष केंद्रित करायचं आहे. त्यामुळे काय होतं, आपली जी आत्मशक्ती आहे, आपली जी ऊर्जा आहे, आपलं जे आत्मिक बळ आहे, जे वाया जात होतं अस्वस्थ मनामध्ये असणाऱ्या विचारांच्या प्रवाहामुळं, ते जे आत्मबळ आहे ते जपलं जातं आणि ते आत्मबळ, ती आत्मशक्ती, ती ऊर्जा हे चांगलं आरोग्य, मनशांती आणि जीवनाच्या विवेक ज्ञानाकडे तुम्हाला घेऊन जाण्यास मदत करते. आता ध्यानाचे फायदे पण खूप आहेत. तर आपण बघूया ध्यानाचे फायदे काय आहेत. आध्यात्मिक स्वास्थ्य हे मूळ आहे ध्यानाचं आणि शारीरिक आरोग्य हे फळ आहे. म्हणजे सर्वात अगोदर तर आपल्याला आध्यात्मिक स्वास्थ्य मिळायला सुरू होतं आणि ज्यावेळेस आपल्याला आध्यात्मिक स्वास्थ्य मिळायला सुरू होतं त्यावेळेस शारीरिक आरोग्य सुद्धा जपलं जातं. हे ध्यानाचं फळ आहे. ध्यान हे आपल्या स्वतःच्या प्रयत्नांनी आपल्या जीवनाला दिलेलं सर्वात मोठं बक्षीस आहे. आपण आपल्या स्वतःला या ध्यानातून खूप काही देऊ शकतो. तर काय फायदे आहेत बरं ध्यान केल्याचे ते आपण बघूयात. तर सगळ्यात अगोदर म्हणजे आपण बरे होतो. बघा, सर्व शारीरिक पीडा या कशामुळे निर्माण होतात तर बऱ्यापैकी त्या मानसिक चिंतामुळे किंवा मानसिक ज्या काळजी असतात आपल्याला त्याच्यामुळे निर्माण होतात. या सर्व मानसिक काळज्या या बौद्धिक अपरिपक्वतेमुळे निर्माण होतात. बौद्धिक परिपक्वता ही आध्यात्मिक ऊर्जा कमी पडल्याने आणि आध्यात्मिक विवेक ज्ञान कमी असल्यामुळे येते. ध्यान करून आपल्याला भरपूर आध्यात्मिक ऊर्जा आणि आध्यात्मिक विवेक ज्ञान मिळवता येते. त्याच्यामुळे बुद्धिमत्ता जी आहे आपली ती पूर्णपणे विकसित होते आणि लवकरच सर्व मानसिक चिंता ज्या आहेत त्या संपतात.
परिणामस्वरूप सर्व शारीरिक आजार नाहीसे होतात. सर्व आजार बरे करण्याचा ध्यान हाच एक मार्ग आहे. पूर्वी केलेल्या वाईट कर्मांमुळे रोग होत असतात आणि दुष्कृत्यांचे निराकरण झाल्याविना रोग नाहीसे होणार नाही. तर दुष्कृत्यांचे परिमार्जन होण्यासाठी कोणत्याही औषधाचा उपयोग होणार नाही. त्यासाठी आपल्याला ध्यान करणं हे गरजेचं आहे. ध्यान करण्याचा दुसरा फायदा आहे की आपली जी स्मरणशक्ती आहे ती अतिशय चांगली होते, कारण ध्यानातून मिळवलेली आध्यात्मिक ऊर्जा ही मेंदूला उत्तम प्रकारे आणि जास्तीत जास्त क्षमतेने कार्य करण्यास मदत करते. ध्यानाने स्मरणशक्ती जबरदस्त वाढते, म्हणून सर्व विद्यार्थ्यांसाठी ध्यान हे नितांत आवश्यक आहे. त्याच्यामुळे शाळा आणि विद्यापीठ या दोन्ही पातळ्यांवर विद्यार्थ्यांना ध्यान करायला शिकवलं पाहिजे. वाईट सवयी ज्या असतात आपल्या त्या पण नष्ट होण्यास मदत होते. आपल्याला वाईट सवयी कुठल्या असतात? काही जणांना खूप जास्त खाण्याची सवय असते, काही जणांना खूप जास्त झोपण्याची सवय असते, काही जणांना खूप बोलण्याची सवय असते, काही जणांना अतिविचार करण्याची सवय असते, अतिमद्यपान, तंबाखू खाणे, सिगारेट या ज्या वाईट सवयी असतात या सुद्धा आपण ध्यानाच्या माध्यमातून सोडवू शकतो. कारण ध्यान करून मिळवलेले भरपूर विवेक ज्ञान आणि आध्यात्मिक ऊर्जा या सर्व वाईट सवयी सोडवण्यासाठी तुम्हाला मदत करतात. दुसरी जी महत्वाची गोष्ट आहे जी होते ध्यान केल्यामुळे, ते म्हणजे आपलं जे मन आहे ते प्रसन्न होतं, आपलं मन आहे ते आनंदी होतं. आपण म्हणतो ना नेहमी की मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. तर हे मन प्रसन्न करण्यासाठी, हे मन आनंदी करण्यासाठी ध्यान खूप गरजेचं आहे. बघा, कोणत्याही व्यक्तीसाठी आयुष्य हे पराभव, अपमान आणि वेदना यांनी भरलेलेच असते. म्हणजे असं कुणाचंच आयुष्य नाही की ज्याच्या आयुष्यामध्ये फक्त त्याचा विजयच झालेला आहे किंवा त्याचा फक्त मानच झालेला आहे किंवा त्याला कुठल्याच प्रकारची वेदना झालेली नाही, असं कुणाचंच आयुष्य नाही. प्रत्येकाला पराभवातून, अपमानातून आणि वेदनेतून जायचंच आहे. पण ध्यान केल्यामुळे जे आध्यात्मिक ज्ञान आणि आध्यात्मिक ऊर्जा आपल्याला प्राप्त होते, ती आध्यात्मिक ऊर्जा आपल्या जीवनातील सर्व पराभव, अपमान आणि वेदना यांना शांत करण्यास मदत करते. दुसरा जो फायदा आहे ज्ञानाचा तो आहे आपली कार्यक्षमता वाढते. बघा, भरपूर आध्यात्मिक ऊर्जा आणि आध्यात्मिक विवेक ज्ञान यांच्या अस्तित्वाने आपली सर्व कामं, मग ते शारीरिक असतील किंवा मानसिक असतील, अगदी योग्य कार्यक्षमतेने केली जातात. थोड्या वेळामध्ये जास्त काम आपल्याकडून होतं, त्याच्यामुळे कमीत कमी साधने वापरून जास्तीत जास्त कौतुकास्पद कामे आपण करू शकतो. हा ध्यानाचा फायदा आहे. पुढचा जो फायदा आहे ध्यानाचा तो आहे आपले झोपेचे तास कमी होतात. बघा, ध्यानामध्ये मुबलक आध्यात्मिक ऊर्जा मिळवली जाते, त्यामुळे झोपेत फक्त काही अंशी कमी ऊर्जा आपल्याला मिळत असते. तर शरीराला मिळणारी विश्रांती आणि मनाला मिळणारी ऊर्जा यांचा विचार जर आपण केला तर एक अर्ध्या तासाचं सखोल ध्यान जर आपण केलं तर ते जवळपास 5 ते 6 तास बरोबर झोपे एवढं असतं. म्हणजे ध्यानातून जे शांती किंवा ध्यानातून जे आत्मिक बळ आपल्याला मिळतं ते झोपेतून मिळालेल्या आत्मिक बळापेक्षा किंवा शांतीपेक्षा खूप जास्त प्रमाणामध्ये असतं. म्हणून अर्धा तास केलेलं सखोल ध्यान हे 6 तास घेतलेल्या झोपेच्या बरोबर असतं. त्याच्यामुळे ध्यान करणं हे अतिशय गरजेचं आहे.
दुसरा जो फायदा आहे तो आहे की आपले जे नातेसंबंध आहेत ते सुधारण्यास मदत होते. आध्यात्मिक विवेक, ज्ञानाची कमतरता हेच परस्पर संबंध समाधानकारक व दर्जेदार नसल्याचे एकमेव कारण असते. आध्यात्मिक विवेक ज्ञान प्राप्त झाल्यामुळे परस्पर नातेसंबंध हे अतिशय दर्जेदार व समाधानकारक होतात. आपली जी विचारशक्ती असते ती वाढते. आपल्या लक्ष्यापर्यंत पोहोचण्यासाठी विचारांमध्ये शक्तीची गरज असते. मनाच्या अस्वस्थ अवस्थेत निर्माण होणारे विचार हे किमान शक्तीचे असतात, त्यामुळे ते आपल्या लक्ष्यांपर्यंत पोहोचत नाहीत. तथापि मन शांत असलेल्या स्थितीत जर विचार येत असतील तर ते विचार हे मोठे शक्तिशाली असतात आणि सर्व इच्छा नाट्यमयरित्या पूर्ण करण्याची शक्ती त्या विचारांमध्ये असते. आपल्या जीवनाचा उद्देश हा सुद्धा ध्यानातून आपण पूर्ण करू शकतो. आपण जन्म घेतो तो विशिष्ट हेतू ठेवून किंवा विशिष्ट कामाकरिता किंवा विशिष्ट रचना व विशिष्ट योजनेसह. हे फक्त आध्यात्मिक परिपक्वतेनेच आपल्याला समजू शकतं आणि त्यांच्या जीवनाचा हेतू, विशेष कार्य, रचना आणि योजना ते जाणून घेऊ शकतात जर आपल्यामध्ये आध्यात्मिक ऊर्जा असेल, बळ असेल तर. आता ध्यान का करावे बरं? ध्यानामध्ये काय ताकद आहे? या ठिकाणी सामूहिक ध्यान साधण्याचे महत्व काय आहे ते आपण बघूयात. बघा, ज्यावेळेस 100 लोक एकत्रित येऊन ध्यान करतात, साधना करतात, तेव्हा त्यांच्या लहरी, त्याच्यातून जी तयार झालेली फ्रिक्वेन्सी आहे ती जवळपास 5 किलोमीटर पर्यंत पसरते आणि 5 किलोमीटर पर्यंतच्या निगेटिव्ह एनर्जी नष्ट करण्याची ताकद त्या एकत्रित ध्यान साधनेमध्ये असते. आईन्स्टाईनने शास्त्रीय दृष्टिकोनातून सांगितलेलं आहे की एका ॲटमचं विघटन झाल्यास तो त्याच्या शेजारील अनेक ॲटमचे विघटन करतो आणि त्यालाच आपण अणुविस्फोट असं म्हणतो. हीच गोष्ट आपल्या ऋषीमुनींनी आपल्याला हजारो वर्षापूर्वी सांगितलेली आहे. ते असं म्हणतात की पृथ्वीवरील केवळ 4% लोकच ध्यान करतात आणि त्याचा फायदा हा उर्वरित 96% लोकांना होतो. त्यामुळे आपण जर सलग 90 दिवस ध्यान केलं तर आपल्या कुटुंबातील इतर व्यक्तींवर सुद्धा त्याचा सकारात्मक परिणाम आपल्याला दिसून येईल. त्यामुळे जर पृथ्वीवरील केवळ 10% लोक ध्यान करतील तर पृथ्वीवरील सर्व समस्या नष्ट करण्याची ताकद त्या ध्यानामध्ये आहे. महर्षी महेश योगी यांनी 1993 मध्ये शास्त्रज्ञांपुढे हे सिद्ध केलं होतं की त्यांनी 4000 शिक्षकांना वॉशिंग्टन DC मध्ये बोलावून 1 महिना ध्यान अभ्यास करायला सांगितलं. त्यामुळे काय झालं, शहरातील गुन्ह्यांचं प्रमाण हे 50% कमी झालं. शास्त्रज्ञांना याचे कारण कळले नाही म्हणून त्यांनी याला महर्षी इफेक्ट असं नाव दिलं. ही सामूहिक ध्यान साधण्याची ताकद आहे. आपण आपली भौतिक तसेच आध्यात्मिक प्रगती ध्यानामुळे कमी श्रमामध्ये साधू शकतो. गरज आहे ती फक्त ध्यानातून स्वतःचा शोध घेण्याची. त्याच्यामुळे जर आपले विचार आपल्याला त्रास देत असतील, आपल्या जीवनामध्ये जर दुःख असेल तर आपलं मन कुठेतरी शांत करण्याची आणि आपलं आत्मिक बळ वाढवण्याची गरज आहे. त्यामुळे ध्यान करा. ध्यानामुळे मनशांती मिळते आणि जीवनातील सर्व समस्या सोडवण्यास मदत होते. आपल्याला जर हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर हा व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.